राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
Chikodi तालुक्यातील नणदी येथील मराठी प्राथमिक शाळेचे कन्नड विषयाचे शिक्षक श्री जे. आर. दिनकर यांचा निवृत्ती निरोप समारंभ नुकताच मराठी शाळेमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. तसेच मराठी शाळेचे इंग्लिश शिक्षक सचिन मधाळे यांची बदली निरोप समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार हे होते, तर शिक्षक जे. आर. दिनकर हे त्यांच्या जीवनामध्ये एकूण 25 वर्ष शिक्षक म्हणून सेवा बजावली. नणदी येथे त्यांनी 6 वर्ष सेवा बजावली आहे. तसेच सचिन मदाळे हे नणदी येथे 12 वर्ष सेवा बजावली. यावेळी मराठी शाळा यांच्या वतीने तसेच ग्रामस्थांच्या वतीने व SDMC समितीच्या वतीने शाल, हार व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कन्नड शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक PC पायानावर व मराठी शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक KR Madhale यांनी दिनकर सर व सचिन मधाळे यांच्या कार्याची स्तुती केली. यावेळी नंदी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बंडा नायकवाडी, अण्णाप्पा राऊत, केदारी रणजित पवार, राजू शिंदे, मल्लू हवालदार, अण्णा चिणगे, विलासभाई विलास चव्हाण, बाबासाहेब देसाई, SDSC अध्यक्ष राजू चव्हाण, उपाध्यक्ष गणेश सूर्यवंशी, कन्नड शाळेचे निवृत्त PC पायांवर, मराठी शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक मधे सर, मराठी शाळेचे मुख्याध्यापक निरंजन पाटील, मुख्याध्यापक मुतनाळे सर, CK कॉलेजचे मुख्याध्यापक चौगला सर, CBR Bhave, GM Kamble इत्यादी मान्यवरांसह वडवळे हायस्कूलचे कन्नड शाळेचे, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.